व्यासपीठावरील सन्माननीय मंडळी, माझा मनःपूर्वक नमस्कार. फार मोठा सन्मान माझा केला इथे आपण, फार आभारी आहे मी आपली. आणि बसून बोलते आहे याच्याबद्दल क्षमा असावी. थोडक्यात बोलायचं आहे. मनुष्य हा समाजशील प्राणी आहे. आपल्याला समाजात राहायला आवडतं. आपलं जीवन समाजातील अनेक घटकांवर अवलंबून असतं. त्यांचे आपल्यावर फार उपकार असतात. तेव्हा त्या उपकाराची फेड, समाज ऋण आपण फेडायलाच पाहिजे. तसंच हे रुग्णालय सुरू झालं आणि इथल्या समाजावर समाजाला त्याची फार गरज होती, ती गरज भागली. अल्प दरामध्ये, कमी दराने उत्तम सेवा हे रुग्णालय समाजाला देत आहे. तेव्हा मला वाटतं या रुग्णालयाचे समाजावर उपकार आहेत. तेव्हा समाजाने सुद्धा या रुग्णालयाला सहाय्य केलं पाहिजे, मदत केली पाहिजे. योजकच तत्र दुर्लभ हा असं एक संस्कृत वचन आहे. फंड होते, पैसा बँकेत पडून होता, काहीतरी चांगल्या पद्धतीने त्याचा उपयोग व्हावा असं वाटत होतं. कष्ट करायला, काम करायला लोकही तयार होते, पण दुर्लभ होते ते योजक. स योजकच तत्र दुर्लभ हा. पण या प्रकल्पाचे अधिकारी, त्यांचे सर्व सहकारी हे यांच्या रूपाने दुर्लभ असे योजक आपल्याला सुलभ झाले आणि हे रुग्णालय उभं झालं, साकार झालं. रुग्णालयात काम करायचं म्हणजे सर्वात मोठा गुण त्यांच्या अंगी असायला पाहिजे तो म्हणजे रुग्णांच्या प्रती सहानुभूती, अगदी अपार सहानुभूती वाटली पाहिजे. इथले सर्व कर्मचारी अशी अपार सहानुभूती बाळगून आहेत आणि कर्तव्य दक्ष आहेत. म्हणूनच हे रुग्णालय आपल्या कामात यशस्वी होत आहे. औरंगाबादला रुग्णालय आहे, तिथे समोरच एक सुंदर श्लोक लिहिलेला आहे, मला फार आवडला तो, वेळोवेळी मला त्याचं स्मरण होतं. न तु कामये अहम राज्यम न स्वर्गम न पुनर्भवम. मला कशाची इच्छा नाही, राज्य नको, सत्ता नको, काही नको मला, स्वर्ग नको, पुन्हा जन्म नको. कामये तू अहम सेवाम दुःखितार्तानाम अहर्निशम. बस मला फक्त सेवा करायची आहे. आणि हे ध्येय समोर करूनच सर्वजण त्या दवाखान्यात प्रवेश करतात. तसं इथेही सर्व कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये, काम करणाऱ्या लोकांच्या मनामध्ये हा सेवाभाव आहेच. हा सेवाभाव त्यांचा अगदी स्थायी भाव बनला आहे आणि म्हणून हे रुग्णालय पुढे पुढे जात आहे, त्याचं नाव लौकिक वाढत आहे. नाशिकला एक गुरुजींच्या नावाने एक रुग्णालय आहे. तिथला एक छोटासा किस्सा मला सांगावासा वाटतो, फार माझ्या स्मरणात राहतो. त्या ठिकाणी एक सद्ग्रस्त आपली तब्येत दाखवायला आले. डॉक्टरांनी त्यांना तपासलं, औषधाची योजना केली आणि म्हणाले त्यांना की तुम्ही आता स्वतः गाडी चालवत जाऊ नका घरी, तुम्हाला मी ड्रायव्हर देतो. आणि आपला ड्रायव्हर देऊन त्यांना घरी पोचवलं. त्या सद्गृहस्थांनी त्या ड्रायव्हरला रुग्णालयात जाण्यासाठी रिक्षाला, जुना काळ होता तो, जुनी गोष्ट आहे ही, वी तीस रुपये दिले. वीस रुपयातच त्यांचं काम झालं आणि दहा रुपये त्यांनी रुग्णालयात समोरच्या काउंटरवर जमा केले आणि सांगितलं की हे सद्ग्रस्त पुन्हा येतील तेव्हा त्यांना हे द्यावेत. असा हा प्रामाणिकपणा, हे फार मोठा सद्गुण डॉक्टरांपासून ड्रायव्हरपर्यंत सर्वांच्यामध्ये आहे आणि इथेही तो आढळतो, मला दिसतो. आणि हे सगळं पाहिलं ना म्हणजे मला एक गीतेमधला श्लोक आठवतो. नेहमी हे आपलं सगळं संघकार्य पाहिलं की गीतेतला श्लोक आठवतो. अगदी शेवटचा श्लोक आहे, आपल्यालाही माहिती आहे तो. यत्र योगेश्वर कृष्णा यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर ध्रुवा नीतिर मतिर मम.
जिथे भगवान कृष्ण आहे आणि त्याचं भक्त अर्जुन आहे तिथे विजय हा ठेवलेलाच आहे. तसं मला काय वाटतं, जिथे जिथे डॉक्टर हेडगेवार यांचं नाव आहे, ते रुग्णालय असेल, रक्तपेढी असेल, पॅथॉलॉजी लॅब असेल किंवा आणखी अन्य कोणती संस्था असेल, ज्या संस्थेमध्ये ज्या संस्थेला डॉक्टर हेडगेवार यांचं नाव आहे आणि त्यांचे भक्त निष्ठावंत स्वयंसेवक हे तिथला कार्यभार सांभाळतात, तिथे कार्यरत आहेत, तिथे यश हे ठेवलेलंच आहे. तेव्हा ही संस्था, हे रुग्णालय असंच यशस्वी होत जाईल याचा सगळ्यांना विश्वास आहे. विकास तर होतोच आहे, पुष्कळ फंड्स मिळत आहेत, पुष्कळ मशिनरी देत आहेत, खूप जणांकडून सहाय्य होतं, रुग्णालयाचा विकास होतो आहे आणि मुख्य समाजाचा विश्वास हे रुग्णालय संपादन करीत आहे. तेव्हा या रुग्णालयाला, या संस्थेला माझ्या खूप शुभेच्छा आहेत. संघाला आता शंभर वर्ष होत आहेत, झाली आहेत, होतीलच आता. तसं मलाही असं वाटतं या रुग्णालयालाही शंभर वर्ष होतील. हळूहळू हे रुग्णालय पुढे जाईल, एक एक पाऊल पुढे टाकेल आणि एक एक वर्ष मागे जाईल आणि निष्कलंकपणे हे रुग्णालय शताब्दी महोत्सव गाठेल, संपन्न होईल अशी माझी खूप खूप शुभेच्छा या रुग्णालयाला आहे. रुग्णालयाचे प्रकल्प अधिकारी, या प्रकल्पाचे अधिकारी, त्यांचे सहकारी आणि या प्रकल्पाशी संलग्न असलेले सर्वजण, सर्वांनाही माझ्या खूप खूप सदिच्छा. धन्यवाद.